नमस्कार मित्रांनो, KRS मराठीवर तुमचं स्वागत आहे. इतिहासात अनेक शासक होऊन गेले ज्यांचं नाव ऐकताच लोकांच्या भावना भडकतात. त्यापैकी एक म्हणजे मुघल बादशाह औरंगजेब. याचं नाव घेतल्यावर काही लोक म्हणतात तो साधा राजा होता, काही म्हणतात तो क्रूर अत्याचारी होता. पण सत्य काय आहे? आज आपण औरंगजेबाच्या राजवटीपासून ते त्याच्या कबरीच्या इतिहासापर्यंत सगळं जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया. औरंगजेबाने मुघल साम्राज्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला, पण तो करत असताना त्याने अनेक जिहादान निर्णय घेतले. आपल्या भावांना मारणं, वडिलांना कैदेत टाकणं, मोठ्या प्रमाणात हिंदू मंदिरं उद्ध्वस्त करणं, त्या जागी मस्जिदी बांधणं, जिजिया कर लादणं आणि जबरदस्तीने धर्मांतर घडवणं, हे सगळं त्याच्या कारकिर्दीत घडलं. तो एक धोरणी राजा होता, पण त्याचं राज्य हिंदू आणि मुस्लिम दोघांसाठीही जुलमीच होतं. इतिहास सांगतो की औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याला दिल्लीसारख्या मोठ्या ठिकाणी दफन न करता महाराष्ट्रात khuldabad येथे एका साध्या कबरीत दफन केलं गेलं. तो स्वतःला मोठा धार्मिक मानायचा, त्यामुळे त्याने आपल्या कबरीसाठी मोठा किल्ला, महाल किंवा भव्य स्मारक बांधायला सांगितलं नाही. तो म्हणायचा की त्याचं दफन साध्या पद्धतीनं व्हावं आणि त्याच्या कबरीचा खर्च त्याने स्वतःच्या कष्टाने मिळवलेल्या पैशातून करावा. त्याच्या इच्छेनुसार तो एका सुफी संताच्या दर्ग्याच्या आवारात दफन झाला. ही कबर फक्त लाल मातीने झाकलेली होती, त्यावर कोणतंही छत नव्हतं. पुढे एकोणीसशे मध्ये ब्रिटिश व्हॉइसरॉय कर्झन यांनी कबरीच्या भोवती संगमरवरी जाळी बांधली, ज्यामुळे ती थोडी आकर्षक दिसू लागली. पण त्याच्या कबरीवर कोणी मोठं स्मारक का बांधलं नाही? कारण तो एक असा शासक होता की ज्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या स्वतःच्या लोकांनी त्याच्यासाठी मोठी इमारत बांधण्याचा विचारच केला नाही. आजही औरंगजेबाची कबर राजकीय आणि सामाजिक वादाचा विषय आहे. काहींना वाटतं की इतिहास हा जसा आहे तसाच राहिला पाहिजे, तर काहींना वाटतं की या कबरीला थारा देणं योग्य नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि KRS मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही लवकरच आणत आहोत आणखी एक रोचक विषय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.